नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे खूप छान आहात आणि सगळ्यांनी माझे प्रिव्हियस व्हिडिओज बघितले आहेत. ह्या सगळ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच ज्या पालकांना गरज आहे त्यांच्याबरोबर हे व्हिडिओज तुम्ही शेअर करू शकता. आज मी तुमच्याबरोबर एक खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहे, तो म्हणजे पालकांच्या जमाती. काय आहेत बरं पालकांच्या जमाती आणि खरंच तुम्ही कुठल्या जमातीच्या खाली येतात विचार करा आणि त्याच्यावर ओव्हरकम पण कसं करायचं याचंही मी तुम्हाला सोल्युशन सांगणार आहे. पहिली जमात आहे ती आहे घाबरलेले पालक. पालक हे बऱ्याच वेळेला खूप घाबरलेले असतात. म्हणजे आजूबाजूला काही निगेटिव्ह सिच्युएशन, एखादी घटना मृत्यूची, एखादा ॲक्सिडंट, एखादं काही इमोशनल थिंग झाल्या तर ते नेहमी त्या एका झोनमध्ये राहतात. ते नेहमी निगेटिव्ह विचार करतात, घाबरलेले असतात आणि हे साहजिक आहे, हे नॅचरल आहे. यामध्ये हे पालक त्या गोष्टी रिलेट करतात त्यांच्या मुलांबरोबर की माझ्या मुलाबरोबर तर असं होणार नाही ना, असं झालं तर काय, तसं झालं तर काय, ह्या सगळ्या जर आणि तरचा विचार करतात. पालकांना माहिती आहे यामुळे काय होतं, याच्यामुळे तुमच्या आजूबाजूची सिच्युएशन निगेटिव्ह होते, तुमचा ऑरा निगेटिव्ह होतो आणि सेम टाईम तुम्ही तुमच्या पाल्यांचाही ऑरा निगेटिव्ह करतात. बरं मग याच्यावर ओव्हरकम कसं करायचं? ज्या वेळेला काही सिच्युएशन्स होतात त्यावेळेला शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या हृदयावर हात ठेवा आणि स्वतःला सांगा, all is well in my world. माझ्या आजूबाजूला सगळं छान आहे, माझं बाळ सेफ आहे, मी सेफ आहे. स्वतःला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करा आणि हे अफर्म करा. आणि माहिती आहे, हे जेव्हा तुम्ही कराल तुम्ही शांत व्हाल, तुम्हाला हॅप्पी फील होईल, पीसफुल फील होईल आणि सेम टाईम तुमच्या आजूबाजूचा ऑरा हा पॉझिटिव्ह होईल. कारण हे खूप महत्त्वाचं आहे पालकांनो. कारण आपण काय करतो बघा, फ्युचरमध्ये कसं होईल, काय होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण फ्युचरचा विचार करून प्रेझेंटमध्ये म्हणजे वर्तमान काळात आपण चिंताग्रस्त होतो. बघा, पास्ट तर गेला आहे, भूतकाळ तर गेला आहे, पण आपण वर्तमान काळात जर चांगला विचार केला तर नक्कीच भविष्य आपल्या पाल्याचं चांगलं होणार आहे. चला तर मग भविष्यामध्ये चांगलं घडवण्यासाठी वर्तमान काळ आपण चांगला करूयात आपल्या पाल्याचा. आणि लक्षात ठेवा, जेव्हाही तुमच्या मनात कुठल्याही निगेटिव्ह गोष्टी येतील त्यावेळेला स्वतःला सांगा, all is well in my world. आणि माझी पॅरेंटिंग टीप, सिक्रेट मंत्रा फॉलो करायला विसरू नका. तो म्हणजे रोज दोन वेळा तुमच्या पाल्याला घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू जसा आहेस तसा मला खूप आवडतो, आवडते. आणि हे करता करता आनंदी राहा. धन्यवाद.